मुंबई नाशिक महामार्गावर विल्होळी ब्रिजजवळ पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या आयशर गाडीनं पुढच्या अज्ञात वाहनाला मागून जोरदार धडक दिली असता त्यात आयशरमधले चालकासह तीन जण गंभीर जखमी झाले असता अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली. तसं त्या जखमींना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यामध्ये उमेश मारुती प्रसाद वर्मा वय चाळीस, जितेंद्र बबलू वर्मा वय एक्केचाळीस, गुरफान मुस्कान खान वय चोवीस राहणार बीपी यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदेफाटा इथं सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिकेनं तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Nitin Chandwadkar, news seven Marathi, Igatpuri.